विभागीय दक्षता समिती संगमनेर यांच्या वतीने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 सुधारित अधिनियम 2015ची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी अकोले तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेच्या प्रारंभी महामानवांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी विशाल यादव, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, राजूरचे सहाय्यक फौजदार दीपक सरोदे, नायब तहसीलदार श्री लोहरे, लोकपंचायतचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तलाठी मंगेश फापाळे आदी मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट मंगला हांडे यांनी ॲट्रॉसिटी कायदा आणि त्याची अंमलबजावणी प्रभावी करण्याच्या दृष्टीने यावेळी उपस्थितांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत अकोले तालुक्यातील मंडल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, तलाठी, महसूल कर्मचारी सहभागी झाले होते. समाज कल्याण विभाग व बार्टी यांचा हा संयुक्त उपक्रम असून आज आयोजित केलेल्या या कार्यशाळेस चांगला प्रतिसाद मिळाला. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आता आपण बघितलं की इतर प्रकारचे जे गुन्हे असतात इंडियन पिनल कोडनुसार, की जर समजा सेशन लायबल नसेल तर ते तालुका पातळीवर चालतात, तिथं सरकारी वकील असतातच. सेशन कोर्टामध्ये सुद्धा सरकारी वकील असतातच, परंतु एखादा तज्ञ विशेष सरकारी वकील नेमावा अशी जर मागणी एखाद्या फिर्यादीने केली तर विशेष सरकारी अभियोक्ता किंवा विशेष सरकारी वकील म्हणजे गव्हर्नमेंट प्लीडर त्याला म्हटलं जातं, अशा सरकारी वकिलाची सुद्धा त्याच्यामध्ये नेमणूक केली जाते आणि त्याची 7 वर्ष प्रॅक्टिस झालेली असली पाहिजे. म्हणजे हे विशेष सवलत त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. तसंच ही जेव्हा फिर्याद दिली जाते तर याच्यामध्ये साक्षीदार म्हणून रोल काय, साक्षीदारांचा रोल काय, किंवा ह्या तपासणीसाठी ही केस फिट होण्यासाठी किंवा याच्यासाठी काय काय पुरावे, तर हे कसं बघितलं जातं. तर याच्यामध्ये फिर्याद तोंडी जर दिली तर ती तर लिहून घेतली जाते, त्याच्याबरोबर साक्षीदारांचे स्टेटमेंट घेतले जातात, साक्षीदारांचे जबाब घेतले जातात. मग साक्षीदारांचे जबाब प्लस स्पॉट पंचनामे किंवा काही तिथं जागेवर जाऊन काही हत्यारं वगैरे असतील, त्यांनी मारहाण केलं असेल तर ते जप्ती पंचनामा केला जातो, ते हत्यारं ताब्यात घेतले जातात. अशा प्रकारे ती तरतूद ह्या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि मग हे सर्व देऊन चार्जशीट कोर्टामध्ये दाखल केले जातं. तर कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की या गुन्ह्याचा तपास 60 दिवसाच्या आत कंप्लीट केला पाहिजे. म्हणजे 60 दिवसाच्या आत गुन्हा दाखल झाल्यापासून 60 दिवसाच्या आत ह्या चार्जशीट कोर्टामध्ये आणलं गेलं पाहिजे. आणि कोर्टावर सुद्धा असं बंधन आहे की टाइम लिमिट दिलेलं आहे की 60 दिवसाच्या आतच याचा निकाल हा सुद्धा दिला पाहिजे. म्हणजे जेव्हा एखादी केस या विशेष न्यायालयासमोर येईल तेव्हा त्याच्यामध्ये साक्षीदार बोलवणे, पुरावे घेणे हे काम डे टू डे केलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. म्हणजे जेव्हा केस बोर्डावर येते, चौकशीसाठी येते, चार्जशीट दाखल झाल्यानंतर केस कोर्टात कोरडा चालण्यासाठी येते, तर त्यावेळेस साक्षीदारांचे जबाब घेतले जातात, स्टेटमेंट घेतले जातात. मग हे स्टेटमेंट ते साक्षीदार फुटू नये किंवा होस्टाईल होऊ नये म्हणून त्याचे डे टू डे म्हणजे लवकरात लवकर ती केस संपवण्यासाठी म्हणजे कोर्टानं तसा टाइम बाउंड दिलेला आहे, म्हणजे 60 दिवसाच्या आत त्यांनी त्याचा निकाल दिला पाहिजे. हा जर निकाल एखाद्या पार्टीला मान्य नसेल तर ती 180 दिवसाच्या आत हायकोर्टामध्ये अपील करू शकते. म्हणजे हा गुन्हा याच्यात जर तो निकाल जर एखाद्या व्यक्तीला मान्य नसेल तर 180 दिवसाच्या आत हायकोर्टामध्ये अपील करण्याची तरतूद त्याच्यामध्ये आहे. मग कधी काय होतं की डिले झाला परंतु ह्या कायद्याला ते मान्य नाही. म्हणजे बाकीच्या कायद्यामध्ये कसं आहे, इंडियन IPC मध्ये समजा एखाद्याचा मर्डर झाला किंवा काय झालं, ते अपील दाखल झालेला डिले झाला तर डिले दाखल करून घेतला जातो. परंतु याच्यामध्ये 180 दिवसापेक्षा जास्त वेळेने अपील दाखल करता येत नाही, म्हणजे डिले काही इथं दाखल करून घेतला जात नाही. आता या कायद्यामध्ये हे सांगितलं की अपिलाची तरतूद आहे, हायकोर्टाला ते अधिकार, हायकोर्टाकडे आपण अपील करू शकतो. तसंच दुसरं महत्वाचं म्हणजे या कायद्यात सांगितलेलं आहे की या कायद्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला अटक झाली तर त्याला अँटिसिपेटरी बेल दिला जात नाही, म्हणजे अटकपूर्व जामीन. म्हणजे महत्वाचं हे वेपन आहे या कायद्याचं की अटकपूर्व जामीन याच्यामध्ये दिला जात नाही. म्हणजे या कायद्याचा एवढा जबरदस्त पगडा आहे की त्याच्यामुळं अशा प्रकारचे कृत्य करण्यासाठी कोणी धजावणार नाही. हा या कायद्याचा मुख्य हेतू आहे की अशा प्रकारचं जर केलं आपण एखाद्या SC ST समाजाच्या लोकांना जर त्रास दिला तर आपल्याला जर अॅट्रॉसिटी ऍक्ट लागला तर आपल्याला जामीन सुद्धा मिळू शकत नाही. आणि याच्यामध्ये शिक्षेची तरतूद काय की जन्मठेपे किंवा मृत्यूदंड अशा प्रकारची शिक्षा, म्हणजे त्या गुन्ह्याचं स्वरूप कशा स्वरूपाचं आहे ते बघून त्याला मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची सुद्धा शिक्षा याच्यामध्ये दिली जाते. तर आपण असे बरेचसे प्रकरण बघितले किंवा बऱ्याचशा केसेस झालेल्या आपण बघितलेले की त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाल्यानंतर अशा प्रकारच्या शिक्षा सुद्धा त्याच्यामध्ये झालेल्या आहे. म्हणून कायदा कसा असला पाहिजे की कायद्याचा वचक असला पाहिजे. कायद्याचा वचक असेल तर समाजामध्ये कोणी अशा प्रकारचे